इरविन चौक से राजापेठ मार्ग पर बने उड़ान पुल पर गिट्टी बिखरी पड़ी है, जिसके कारण कई वाहन दुर्घटनाग्रस्त हो रहे हैं। इन दुर्घटनाओं को रोकने व उड़ान पुल की सफाई के लिए पूर्व महापौर मिलिंद चिमोटे व पूर्व उपमहापौर पांडे जी द्वारा मनपा में आवाज उठाई गई और जिसके चलते उड़ान पुल पर बिखरी गिट्टी उठाने का कार्य शुरू किया गया है।
च्या उड्डाण पुलावरती अ, खूप अस्ताव्यस्त गिट्टी पडली होती आणि त्या गिट्टीवरनं अनेक अ, दुचाकीवाले, चारचाकीवाले स्लिप होऊन राहिले होते आणि तिच्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होतं. त्यांचा जो ए टी एस ट्वेंटी सेवन हा जो सामाजिक संघटना आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आज हा संपूर्ण गिट्टी जी आहे ती साफ केली आहे, ती एकत्र केली आहे, पोत्यामध्ये भरून त्यांनी आज ही स्वच्छ केली आहे. प्रमोद पांडे आणि त्यांचे सहकारी यांनी केलेलं हे जे कार्य आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे. मला जशी माहिती मिळाली त्यांच्याकडून तसाच मी इथे व्हिजिट करायला आलो आणि त्यांनी केलेल्या या कामाबद्दल मी अमरावतीकर जनतेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या सामाजिक या कार्याला पुढील अ, याला शुभेच्छा देतो.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.